नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिलं ते तुझंच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर दिलंस. राहिलेलं आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादानं सुख, शांती, समाधान, आनंद आणि समृद्धीचं जाण्यासाठी नामस्मरणाची ताकद दे. तुझी आठवण सतत होऊ दे. चांगलं आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझं आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याचीही काळजी तू घे. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात माणूस एकदा अडकला की तो स्वतःचं सत्व, तत्व, नाती, गोती एवढंच काय माणुसकी पण विसरून जातो. जबाबदारी घेणाऱ्याकडे कोणतंही वय नसतं. कोण लहानपणापासून पार पाडतो तर कोणी पन्नाशी ओलांडूनही टाळतो. जो पाण्याने आंघोळ करेल तो फक्त पोशाख बदलू शकतो, पण जो घामाने आंघोळ करेल तो इतिहास बदलू शकतो. दुःखाच्या दिवसामध्ये आनंदाची आशा ठेवणारी माणसं कुठल्याही प्रसंगी ठामपणे उभी राहतात. तेव्हा आयुष्यामध्ये सुख आणि दुःख दोनही येणं खूप गरजेचं आहे, कारण यामुळे तर तुम्ही सशक्त होत असता. त्याच चुका माफ केल्या जातात ज्या चुकांचा हेतू वाईट नसतो. कोणी नसतं कोणासाठी, सर्व असते फक्त स्वार्थासाठी. माणसाचं मनच मोठं विचित्र आहे, त्याला एकटेपणा नकोसा असतो. पण जास्त गर्दी झाली ना, मग ती माणसाची असो की विचारांची, तो स्वतः एकांताच्या शोधात निघत असतो. आयुष्याची पिशवी कायम थोडी रिकामी असायला हवी, कारण भरलेल्या गाठोड्यांना अहंकार लवकर येतो. सुंदर दिसणं आणि पैसा असणं ह्या दोन गोष्टी मनुष्याला खूप गर्विष्ठ बनवतात. आपल्याकडे तितकंच असतं ज्या गोष्टीसाठी आपण पात्र असतो. दुसऱ्याकडे पाहून ओढणाऱ्या गोष्टी हा मात्र आपला मोह असतो. तेव्हा मोह सोडून द्या, स्वार्थ सोडून द्या, माणुसकी जपा, माणुसकीने राहा, माणसं जोडत राहा. आयुष्यामध्ये तुम्ही कितीही दुःखी असाल तेव्हा हीच माणसं तुमचं दुःख कमी करण्यासाठी येतील. आयुष्य आहे तोपर्यंत आनंदित राहा, हसा, खेळा, सर्वांशी प्रेमाने वागा, नाती जपा, जमतील तितकी माणसं जोडा, देता येईल तितकं सर्वांना प्रेम द्या, आपल्या माणसांसोबत राहा, जमेल तशा भेटी घ्या, खास करून गळा भेट घ्यायला विसरू नका आणि प्रत्येकाच्या सुख दुःखाच्या कार्यक्रमात हजर राहत चला, कारण एक दिवस आपण आपल्या शेवटच्या कार्यक्रमातच गैरहजर राहणार आहोत.
जर विजयापेक्षा पराभवाची चर्चा अधिक होत असेल तर त्या पराभवात खूप मोठा दम आहे हे लक्षात असू द्या. तेव्हा पराभव आणि विजय या दोन्ही गोष्टीतून काही ना काही शिकण्याचा नक्की प्रयत्न करा. सुंदर आयुष्य सहज घडत नसतं, तर ते जाणीवपूर्वक घडवावं लागतं. ते म्हणजे प्रार्थनेतून, माणुसकीतून, प्रेमातून, त्यागातून आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कृतीतून घडत असतं. समाधान शोधताना इतरांच्या आनंदाला ठेच लागू नये याची जाणीव झाली की आपली वाटचाल ही परिपक्वतेकडे चालली आहे हे निश्चित समजावं. दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठी कोणत्याही पदाची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना असावी लागते. तुम्ही तुमच्या मनामध्ये इतरांबद्दल चांगले भाव ठेवा. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. आठवण अशी काढा की त्याला सीमा नको. विश्वास इतका ठेवा की मनामध्ये संशय नको. वाट अशी पहा की त्याला वेळेची मर्यादा नको. मैत्री अशी करा की मनामध्ये द्वेष नको. दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज नसते, फक्त मनात चांगला भाव असावा लागतो. पैशाने विकत घेता येत नाहीत अशी एखादी तरी गोष्ट तुमच्या जवळ येत नाही तोपर्यंत स्वतःला श्रीमंत समजू नका. जोपर्यंत मार्ग समजतात तोपर्यंत परत जाण्याची वेळ येऊन ठेपते. हेच जीवनाचं अंतिम सत्य आहे. झेप घेण्याची वृत्ती अंगी असेल तर वयाचं बंधनमध्ये येत नाही. माणसानं वय झाल्यावर ज्येष्ठ व्हावं, पण म्हातारं नाही. आलेल्या अनुभवांचा इतरांनाही उपयोग होईल याचा विचार करावा आणि मोठ्या माणसाच्या नेहमी सानिध्यात राहावं, जेणेकरून तुम्हाला खूप काही शिकायला मिळतं. प्रतिक्रिया देण्यापेक्षा प्रतिसाद द्या, बदल निश्चित घडेल, मग ती परिस्थिती असो वा मनस्थिती. आयुष्यात कोणतीच गोष्ट कधीही कायमची नसते. एकतर तिचा काळ संपून जातो किंवा आपली वेळ संपून जाते. बाप म्हणजे हे असं अस्तित्व ज्यांच्या उल्लेखाशिवाय सारं काही शून्य वाटतं. माणसासाठी वेळ काढला की वेळेला माणसं उभी राहतात. मोठा माणूस तोच असतो जो आपल्या बरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. निर्णयाच्या क्षणी आपण स्वतंत्र असलं पाहिजे. त्यामुळे एकतर यशाचं दार उघडल, नाहीतर अनुभवाचं दार उघडेल. तेव्हा निर्णय घेणे खूप महत्त्वाचे असतात. मग ते निर्णय चांगले असोत किंवा वाईट असोत, आणि हे निर्णयही तुम्हाला खूप काही शिकवून जातात. सल्ल्याच्या शंभर शब्दापेक्षाही अनुभवाची एक ठेच माणसाला जास्त मजबूत आणि समजूतदार बनवत असते. संपवणारी शक्ती पाठीवर बसली तरी आपणच आपल्याशी भांडत राहतो. कोण हरवून गेलं, कोण फसवून गेलं हे महत्त्वाचं नसतं. अनुभवाच्या शाळेत कोण तुम्हाला वरच्या वर्गात बसवून जातं हे महत्त्वाचं असतं.
आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून करायचा नसतो. जशी वळणं येतील तसं वळावंच लागतं. तुलनेच्या विचित्र खेळात अडकू नका, कारण या खेळास अंत नाही. जिथे तुलना सुरू होते तिथे आनंद आणि आपलंपण संपतं. सांगायला सगळ्याच गोष्टी सोप्या असतात, कसोटी लागती ते अनुभवाच्या पातळीवर. प्रेम लहानपणी मोफत मिळतं, तारुण्यात कमवावं लागतं आणि म्हातारपणी मागायची वेळ येते. ज्या माणसाकडे चांगल्या विचारांचा भक्कम पाया नाही त्याची आयुष्याची इमारत कधीच उभी राहू शकत नाही. तुमच्यातली माणुसकीची तुम्हाला खराखुरा माणूस म्हणून जगवते. वाढतं वय हळूहळू कोवळ्यापणातून ते रंग, रूप, वेश धारण करतं. आचार विचार सोबत घेत कोमेजल्यापासून ते अंगावर सुरकुत्या येईपर्यंत वाढत जातं. बहुतेक हेच जीवन असावं. अश्रूंचं वजन खूप असतं, म्हणून तर डोळ्यातून ओघळलेले की मन हलकं होतं. आपल्याशी एकनिष्ठ असणारी माणसं आपल्याकडून आपल्या वेळेव्यतिरिक्त दुसरं काहीच मागत नाहीत. तेव्हा मोजक्याच माणसांना तुमच्या आयुष्यामध्ये स्थान द्या. संकट म्हणजे न सांगता आलेला पाहुणा, त्याला घ्यायला जायची गरज नसते. आयुष्यात बालपण फक्त सुखाचं असतं, कारण अहंकारापासून ते लांब असतं. हम कुछ है हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर तर्क, झुंज, स्पर्धा आणि संघर्ष चालू होतो. मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नसून तो तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे महत्त्वाचं आहे. तेव्हा शंभर मित्र कमवण्यापेक्षा एकच मित्र कमवा की तो तुम्हाला आयुष्यभर साथ देईल. संयम हीच जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढंच यश ही मोठंच असतं. कुणाला दुखावून मिळालेला आनंद कधीच सुख देऊ शकत नाही, पण कोणाला आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेला त्रास मात्र नेहमीच सुख देतो. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. आठवण अशी काढा की त्याला सीमा नको. विश्वास इतका ठेवा की मनामध्ये संशय नको. वाट अशी पहा की त्याला वेळेची मर्यादा नको आणि मैत्री अशी करा की मनामध्ये द्वेष नको. जर विजयापेक्षा पराभवाची चर्चा जर अधिक होत असेल तर त्या पराभवात खूप मोठा दम आहे हे लक्षात असू द्या. तेव्हा आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमधून तुम्ही काही ना काही नवीन शिकण्याचा नक्की प्रयत्न करत राहा. जीवन जगत असताना.